लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king veg non veg specialist. संपर्क 9823081807.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
प्लॉटच्या क्षेत्रफळात तफावत असल्याने दुरुस्त करण्यासाठी लाचेची मागणी करणाऱ्या तलाठी स्वप्नील वसंतराव घाटगे आणि क्लार्क शिवाजी नागनाथ इटलाकर यांना लाचलुचपतच्या पथकाने कारवाई करून त्यांच्यावर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम चालू होते. अधिक माहिती अशी की, तक्रारदार यांच्या संबंधिताचे जयसिंगपूर येथे डवरी वसाहतीत प्लॉट आहे. त्या प्लॉटच्या क्षेत्रफळात तफावत असल्याने सदर क्षेत्रफळ दुरुस्त करून त्याचा उतारा मिळवण्यासाठी जयसिंगपूर येथे तहसीलदार कार्यालयात अर्ज केला होता. तो अर्ज दुरुस्त करून उतारा देण्यासाठी 27,500 रुपयांची लाचेची मागणी करत क्लार्क इटलाकर यांनी तलाठी घाटगे यांनी सांगितल्याप्रमाणे तक्रारदाराकडे 5,000 रुपयाची मागणी केली. दरम्यान तक्रारदाराने लाचलुचपत विभागाला याची माहिती देऊन तक्रार दाखल केली. या पथकाने तक्रारीची खात्री करून लाचेची मागणी केल्याचे स्पष्ट झाल्याने तलाठी घाटगे आणि क्लार्क इटलाकर या दोघांच्यावर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम चालू होते. ही कारवाई लाचलुचपतचे पोलीस उपअधीक्षक श्री सरदार नाळे, पोलीस निरीक्षक श्रीमती आसमा मुल्ला यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. कोणत्याही शासकीय कार्यालयात अधिकारी आणि कर्मचारी यांनी किंवा एजंटमार्फत लाचेची मागणी करत असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन लाचलुचपत विभागाने केले आहे.